यंत्रमाग संस्थासाठी एकरकमी परतफेड योजना लागू करण्याची मागणी, शासनाला सात कोटी रुपयांची परतफेड करण्याचा बैठकीत निर्णय. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील यंत्रमाग सोसायटी चालकांनी कर्जाच्या परतफेडीपोटी शासनाला सात कोटी रुपये भरणा करण्याचा निर्णय सोमवारी जिजामाता मार्केट येथे झालेल्या बैठकीत घेण्यात आला. त्या अनुषंगाने बैठकीतच दोन कोटी रुपये जमा करण्यात आले. उर्वरित रक्कम पंचवीस मार्च पर्यंत जमा करण्यात येणार आहे. राज्यातील इतर संस्थांप्रमाणेच नियमित कर्जफेड करणाऱ्या यंत्रमाग सोसायट्यांनी सुद्धा एकरकमी परतफेड योजना राबवण्यात यावी, अशी मागणी राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांनी यावेळी केली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी पश्चिम महाराष्ट्र यंत्रमाग सहकारी संस्था महासंघाचे अध्यक्ष सुनील तोडकर हे होते.
सोमवारी जिजामाता मार्केट येथे झालेल्या बैठकीस वस्त्रोद्योग सोलापूर विभागाचे तांत्रिक अधिकारी अर्जुन गोरे व अंबादास पोकल यांच्यासह दोनशे पेक्षा अधिक सोसायटीधारक उपस्थित होते. बैठकीत यंत्रमाग सोसायटीच्या कर्जापोटी सध्या यंत्रमाग सोसायटीधारकांनी एक लाख, मध्यम सोसायटीधारकांनी दोन लाख आणि ऑटोलूम व प्रक्रिया संस्था चालकांनी पाच लाख रुपये भरण्याचा निर्णय घेण्यात आला. जे सोसायटीधारक नियमित हप्ते भरणार नाहीत त्यांच्यावर प्रसंगी कठोर कारवाई करण्याचा इशाराही यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांनी दिला. यावेळी राज्य उद्योग यावेळी राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांनी राज्यातील यंत्रमाग सोसायटी धारकांसाठी योजना राबवण्यात यावी अशी मागणी केली. यावेळी मोटो हायटेकचे सुरेशदादा पाटील, ओमजी पाटणी आदींनी मनोगत व्यक्त केलं. बैठकीस धनराज खंडेलवाल, दिलीप मुधा, महेश पाटील, ऋषिकेश गौंड, हारुण पाणारी यांच्यासह दोनशेहून अधिक यंत्रमाग सोसायटीचे सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.